दातू शंकराचा नंदी पचानीचा मांडिले तप चला जाऊनी पाहू. मांडिले तप चला जाऊनी पाहू. चला नागेश्वरी महादेवाचे दर्शन घेऊ. चला नागेश्वरी महादेवाचे दर्शन घेऊ. पाणी निर्मळ वाये जुळ जुळ, पाणी निर्मळ वाये जुळ जुळ. आंजुळ भरून शंभू शिवाऊ, आंजुळ भरून शंभू शिवाऊ. चला नागेश्वरी महादेवाचे दर्शन घेऊ. चला नागेश्वरी महादेवाचे दर्शन घेऊ. झाडावरी चढू बेल पान तोडू, भावभक्तीन शंभू शिवाऊ, भावभक्तीन शंभू शिवाऊ. चला नागेश्वरी महादेवाचे दर्शन घेऊ. चला नागेश्वरी महादेवाचे दर्शन घेऊ.
कॅमेरा जवळ घे मा.
कोणी घ्या गुलाल कोणी घ्या उदबत्त्या, कोणी घ्या गुलाल कोणी घ्या उदबत्त्या. भावभक्तीन शंभू शिव वाळू, भावभक्तीन शंभू शिव वाळू. चला नागेश्वरी महादेवाचे दर्शन घेऊ. चला नागेश्वरी महादेवाचे दर्शन घेऊ. देवाजीच्या दारी बसू खीनवरी, देवाजीच्या दारी बसू खीनवरी. सुंदर रूप देवाचे पाहू, सुंदर रूप देवाचे पाहू. चला नागेश्वरी महादेवाचे दर्शन घेऊ. चला नागेश्वरी महादेवाचे दर्शन घेऊ. भोलेनाथ महाराज की.